Hey guys, what's up, welcome back to our channel. कसं आहे तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच असाल. सो आज आपण कुठे जाणार आहोत ते सगळं तुम्हाला थोड्याच वेळात कळेल आणि खूप एक्साइटमेंट होते आणि तुम्हाला दाखवतात आमच्यासोबत कोण आहेत. शंभर टक्के आलेलं आहे. आता आम्ही इथे थांबलोय, मस्तपैकी रेनकोट वगैरे घालतो आणि अरे <laughs>
बाबा काय बोलले का, मी विचारलं मला घेऊन जाऊ का, अरे तो बोलतात नाही म्हणून आणलं मी.
फाइनली हम भीगते भीगते इधर पहुंच चुके हैं. देखो ये विद्युताई तो पार भीग चुके हैं पार.
फार
हो, आता थोड्याच वेळात कळणार आहे आपण कुठे आलोय आणि कशाला आलोय. सो
गाणी बघ किती मस्त लावलेत त्यांनी.
पोहोचलेलो आहेत आणि तुम्ही इथला व्ह्यू बघू शकता, खूप मस्त. डायरेक्टली धबधबे तिथे दिसत आहेत ऑन the spot आणि खूप छान व्ह्यू आहे. वाव, ओव्हरऑल आपलं कर्जत म्हणजे एकदम निसर्गरम्य ठिकाण आहे. सो आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल.
वाव, भारी वाटतंय.
सिरियसली जन्नत पूर्ण मीन्स इकडचा पूर्ण एरिया, मीन्स हा एरिया कुठला मी तुम्हाला सांगते. अं, कुठला एरिया आहे हा? मांडवण्याच्या इकडचा एरिया आहे आणि व्ह्यू. तर गाईज हा ब्रिज नंबर एटीन आहे आणि इथे कोल्हे बिल्ले एवढे येतात ना, पूर्ण पार हा जंगल एरिया आहे. इथे एक दाट आ, घर तर लांबची गोष्ट आहे, कोण येत पण नाही. आणि आता आम्ही इथे चाललोत आणि किती पब्लिक आहे तुम्हाला ते थोड्याच वेळात दिसेल आता. सो स्टे ट्यून, मी तर रास एक्साइट आहे. देख सकते हो जंगल, हम आ गए हैं घने दाट जंगल में और इधर है विद्या ताई. <laughs> हे नक्की का हिला माहितीये का कुठं पण चालले?
पिऊ, इकडे कोल्हे बिल्ले आहेत हा,
ए खरंच सांगते, तिथे लिहिले बॅनर लिहिलेत ब्रिज नंबर सिक्स कोल्हे बिल्ले येतात असं लिहिलंय तिथे.
खरंच कोल्हे वगैरे आहेत.
अरे पण
सो आम्ही लेट पोहोचतो इकडे, आमच्या आधीच सगळे आलेले आहेत आणि ते वॉटरफॉल वर भिजायला गेले आणि आम्ही आता चाललोय. वाव, व्ह्यू सही आहे. धबधबेच धबधबे, धबधब धबधब. आम्ही आता इथे पोहोचलोय.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत. कसं वाटतंय तुम्हाला? तुम्ही आधीच भिजलेत.
काय नाही, मस्त वाटतं.
खूप गार पाणी आहे.
तर चला.
तर या ऑफकोर्स आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. तुम्ही व्ह्यू बघू शकता, खूप छान व्ह्यू आहे इथला. म्हणजे पूर्ण धबधबे वगैरे लिटरली दिसत आहेत डोळ्याच्या समोर. सो हे बघा, ही पूर्ण वर्कआउटची गँग. कसे आहेत सगळे? हे सगळे इकडे भिजतायत आणि तिकडे पण भिजतायत. हाय आई, कशी आहे? भिजली नाही तू का?
चालत आलोय.
आपण भिजूयात.
ते कसं वाटतंय आता? हा ना.
हा ना ना तुम्ही भिजा. ए भिजा भिजा काय चाललंय? अय, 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 कुठे चालल्या? जाऊ नका, इकडे या. या हळूहळू चालल्यात पुढे पुढे, कारण तिकडे खूप छान सीन आहे. सो वा, वरचा व्ह्यू खूप मस्त. जोरात पाऊस पडतोय.
मी कशी दिसते?
छान, एकदम मस्त, गोड दिसते. ओके ओके ओके. आणि अं, नवरा कुठे यांचा?
नवरा एवढं
नवरा आठवीला शिकत आहे. पिऊ पिऊ, कसं वाटतंय तुला? कसं वाटतंय?
गार गार वाटतंय, जाम भीती वाटली.
सो निकिता इथे आले, सो आपण तिला विचारूया, तुला कसं वाटतंय मग? कसं वाटतंय तुला?
छान वाटतंय. एन्जॉयमेंट बघू शकता कशा प्रकारे सगळे एन्जॉय करतायत. फुल धा राडा चालू आहे इथे, डान्स बीस एकदम जोरदार. बघा तुम्ही.
जा डान्स कर आता. या सगळ्या देवा वेलनेस सेंटरच्या लेडीज आहेत जे की वर्कआउट करतात, त्या सगळ्या इकडे पिकनिकला आल्यात.
गाईज, तुम्ही इकडचा पण व्ह्यू बघू शकता. इकडा पण एकदम भारी आहे. सगळ्या सगळ्या व्ह्यू व्ह्यू एकदम भारी आहे.
जा मग तुम्ही आता भिजायला जा. ब्लॉगरनी जरा जाऊन दाखवा तिथे.
इकडचा आम्ही ऑलरेडी भिजतोय तिकडं.
<laughs> आवाज नाही येते. हा पाऊस पडतोय ना भरपूर म्हणून. स्वाहा स्वाहा.
पाण्याचा फ्लो वाढलेला, अजिबात रिस्क घेऊ शकत नाही, म्हणून आम्ही लगेच दोन मिनिटातून तिथून बाहेर आलो. तुम्ही बघू शकता पाण्याला किती वेग आहे इथे.
पेक्षा पाण्याचा फ्लो तुम्ही बघू शकता वाढला इथे लिटरली. आणि इकडे फोटो सेशन चालू आहे ओव्हरऑल. आणि आता हा काय झालं आता भिजून? किती वाजता आलेले तुम्ही? बापरे, मग तेव्हापासून भिजताय. मस्त. मग कसं वाटतंय पाण्याचं? हे बघा तुम्ही, मगाशी एवढं काहीच होता म्हणून आता आम्ही चाललेलो आहे. वाढलाय पाण्याचा फ्लो. सो चलो. हे सर आहेत आपला देवा वेलनेस अकॅडमीचे सर, काय वाटते तुम्हाला मग?
Hi, good morning, great morning.
या
आम्ही अ, माझं नाव अ, उमेश शिंदे, वेलनेस कोच. आज अ, देवा वेलनेस फॅमिलीचे आम्ही कर्जतमधून आहोत. आज आम्ही आपल्या इथे अ, पालकर सर म्हणून कर्जतमधले आहेत, त्यांच्या आज आम्ही फार्म हाऊसवरती इथे अ, एक आमची देवा वेलनेस फॅमिलीची टीम घेऊन आलो आहोत.
या
खास अ, इथे आम्हाला आल्यानंतर आम्हाला खूप आनंद वाटलेला आहे की कारण इथे क्लायमेट पाहून आणि आज अ, कमी प्रमाणात पाणी होतं, पण आज भरपूर अ, पाणी आज पाहायला मिळालं आम्हाला.
<laughs> वाढलंय.
त्यामुळे आज आम्हाला हा निसर्गरम्य पाहून खूप आनंद होतोय.
खूप आनंद झालेला आहे आणि आम्ही छान वाटतंय आम्हाला आज आनंद वाटतोय.
तुम्हाला कसं वाटतंय?
असं म्हणजे का बाबा, आज आम्ही आज एवढी मोठी फॅमिली घेऊन इथे आलेलो आहेत.
<laughs>
आमच्या वर्कआउटचे लोक पूर्ण म्हणजे सकाळी संध्याकाळी दोन टाइम वर्कआउट करणारे सगळे लेडीज जेंट्स टोटल आम्ही सर्व लोक ह्या स्पॉटला आलो.
हो हो हा,
खूप छान वाटतंय, वरून धबधबा वाहतोय.
येस येस, खूप छान, मस्त.
हा
तो चला.
आणि अ, आता एक दोन मिनिटांमध्ये एक अ, पुढे आमचं एक वर्कआउट होणार आहे मॅडम, तर तुम्ही तिथे आलात तर अ, बरं होईल.
हा.
आणि ही आमची टीम आहे देवा.
ओके ओके, या मस्त, ओके डन.
जा ना तिकडे, भाज्या बिज्या पण असतील रानात, काहीतरी घेऊन ये.
जंगली वडीची पानं शोधते, बाय.
ऐक ना,
सो चला आता ट्रेकिंगला आल्यासारखा थोडासा आनंद घेऊ आपण, जरा तिकडे जाऊन येऊ, बघूया. पण खरंच खूप छान असा निसर्ग. दीदी तुला काय वाटतंय?
छान वाटतंय, मस्त.
विद्युताई तुला काय वाटतंय? विद्युताई काय वाटतंय?
विद्याताईचा फोन फोन व्यवस्थित ठेवणं चालू आहे.
तुला काय वाटतंय सई? जुई, सई, जुई. सो चला मरू दे बाबा थोडीशी. सो या गाईज, खूप छान असा व्ह्यू आहे आणि आम्हाला इथं आलूची पानं पण भेटले. दाखव दाखव ना इथं कॅमेऱ्यात, वर कर. हा बघा, खूपच भारी असा क्लाइमेट एंड व्यू ओवरऑल. चलो हम चलते हैं, पूरी तरह से भीग चुके हैं हम. ते जंगलीवाल्या जंगलीवाल्या हुआ हुया असतात ना ते जंगली जंगलातले.
सो आता आम्ही चाललोय जेवायला.
बाय. काय झालं? काय सांग ना काय झालं? चालत आलो. का पाय दुखतात का जाम? कसं वाटतंय तुम्हाला मग आता आपली टीम आहे ही?
आम्हाला खूप छान वाटतंय आणि आम्ही कर्जतमध्ये वर्कआउट, फ्री वर्कआउट म्हणून घेतो आणि ही आमची पूर्ण वेलनेस फॅमिली, देवा वेलनेस फॅमिली आणि वर्कआउट ग्रुपमधली आहे आमच्या सगळ्या आणि खूप हॅपी आहेत सगळे आणि खूप खूपच
या. आम्हाला पण. हाय. आणि
ही आमची आनंदी आणि आनंदमय अशी टीम आहे आणि खूप सगळे लीडर आहेत.
या या हा हो नक्कीच. सो बघू शकता ही पूर्ण टीम आहे अकॅडमीची, या सगळ्या मिळून योगा करतात ना, ते आता वर्कआउट करणार आहेत. सो बघूयात आपण थोडासा ह्यांचा वर्कआउट. चला, वेट वेट लॉस विषयी काय सांगाल?
येस येस सगळ्यांना आवश्यक आहे वर्कआउट करणं आणि वेट लॉस झालंच पाहिजे, कारण की आजच्या या जर्नीमध्ये आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे. तसंच आम्ही आरोग्य देण्याचं काम आमच्या कर्जतमध्ये करत आहोत कर्जतमध्ये करत आहोत आणि आमची पूर्ण कर्जत टीम आहे, खूप हॅपी असतात.
हा
सकाळी रोज आमच्या तीन दोन बॅचचे असतात, सकाळी पाच ते सहा, सहा ते सात आणि सगळ्याच्या सगळ्या जणी हॅपी असतात आणि खूप आनंदी आहेत आणि आरोग्य म्हणून तुम्हाला सगळ्यांना कसं वाटलं ते सांगा.
मस्तच, मस्त.
मॅडम, आमचं जरा वर्कआउटचं पण घ्या आणि आमचं पाठी पण.
हो नक्कीच नक्कीच. ते मला मामीने बोलवलेले, सो म्हणून मी आलेली आहे आणि खूप छान वाटलं यांच्यासोबत. आणि मी तर कॉलेजला जाते, सो त्यामुळे मला नाही टाईम भेटत योगा वगैरे करायला. सो आता बघूयात आपण कसं योगा करतात ते. Let's go.
मुझे नहीं आता, इसको बहुत अच्छी तरह आता है, मास्टर है मास्टर.
ते आता तुम्हाला दाखवणार आहे मी ते वर्कआउट कसे करतायत. आणि ह्या मॅडम आहेत आणि हे सर आहेत. सो त्यांचा वॉर्मअप चालू आहे ना, सो वॉर्मअप करतायत ते आधी. आणि एक मिनिट.
पाच, one two three, return, one two three. Okay okay. झाल्यानंतर झाल्यानंतर एक दोन रिवर्स. Okay, one two three four five, one two three four five. Okay, दहा दहा दहा. Okay, one two three four seven eight nine ten. One two three four five six seven eight nine ten. One two three four five six seven eight nine. Very good.
नाचा नाचा नाचा. सो आपली वर्कआउट टीम बघू शकता किती उत्साह आहे.
सगळ्यात भारी आमची वेलनेस फॅमिली भारी, ती पण देवा वेलनेस फॅमिली भारी, महाराष्ट्रातली एक नंबर देवा वेलनेस फॅमिली.
हे बघा, महाराष्ट्रातील देवा वेलनेस फॅमिली हा एक नंबर फॅमिली, देवा वेलनेस फॅमिली एक नंबर फॅमिली, एक नंबर फॅमिली, एक नंबर फॅमिली.
काय? सो हे माझे, आम्ही बघायला आलोय. बघायला आलोय का? फिरायला आलोय.
नारी कर्जतची नारी, कर्जतची नारी.
बघा शिंदे मॅडम, इकडे बघा.
सो then नंतर आम्ही इकडे आलो. हा आहे अर्थ कॅफे. जर तुम्ही माझी ह्या कॅफेविषयी मी व्हिडिओ केलेली आहे एक, तुम्ही जर बघितलं माझ्या चॅनलवर तर नक्की तुम्हाला भेटेल. खूप छान आहे हा कॅफे, नक्की व्हिजिट करा आलात तर इकडे.
भारती भानुदास पालकर यांचा पूर्ण ग्रुप आलेला आहे. देवा वेलनेस group, तुम्हा सगळ्यांचे इथे मनापासून स्वागत. तसेच आज जागतिक मैत्री दिवस आहे आणि नेमकं त्याच क्षणांना तुम्ही इथे आहात. खूप.
Day, happy friendship day, जागतिक मराठी मैत्री दिन. हॅपी मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मला त्या काकांमुळे कळलं, ते काका बोलले की आज जागतिक मैत्री दिन. सो पण हे आता माझ्या बहिणी आहेत. आम्ही ते लंच करणार आहोत. सो चलो let's go. चला. ऑइल नाही, ते स्वीट आहे त्याच्यात. काय? हा, सो बघा, व्हेज खाणार आहे मी. हा राईस घेते मी. आता आपला फेवरेट गुलाबजाम खाणार आहे. मध्ये मटकी आहे, पनीर, गुलाबजाम, वरण भात. नॉनव्हेज मध्ये काय आहे? आणि भाकर, राईस, रस्सा. मामी, मामी
काय बोलले?
काय हवंय का? काय गुलाबजाम नाही आवडत तुम्हाला? तुम्हाला नाही आवडत? खा ना मग.
गुलाबजाम कसं वाटते काकी?
मस्त, लय भारी, खूप एन्जॉय केला आम्ही. पालकर मॅडमचा आभारी आहोत.
हो. <laughs> बिर्याणी खायला कधी बोलवाल?
बुधवारी या.
चार वर्ष झाली बिर्याणी खाऊन.
बुधवारी नाही, शुक्रवारी, शुक्रवारी या.
तुमच्या आजची एकदम फेवरेट.
शुक्रवारी शुक्रवारी बनवते बिर्याणी गटारीच्या आधी.
शंभर टक्के.
आहे.
सबस्क्राईब our YouTube channel या आणि लवकरात लवकर आपले two four thousand subscriber complete होणार आहे, त्यामुळे मी खूप हॅपी आहे. फक्त इथे फोटो सेशन चालू आहे. कसं वाटलं मग? एकदम ओ my God, एकदम मस्त.
हा, चालू आहे, चालू आहे. आता परफेक्ट आहे.
आता मी सगळं डान्स करायला. चलो गाईज, नाचते.
तुम्ही बघू शकता इथे खूप एन्जॉय चाललंय, एकदम डान्स डान्स एकदम दाखवते मी डान्स, खूप एन्जॉयमेंट चाललंय इथे. कसं वाटतंय? तर तुम्ही फॅमिलीवाला ब्लॉग बघितला असेल तर त्या ब्लॉगमध्ये हा कॅफे आहे. ॲक्च्युली हा कॅफे माझ्या मामा मामींचा आहे आणि आतमध्ये तुम्ही सगळे ते ग्रुप पूर्ण तो एन्जॉय करतो.
पालकर सरांच्या इथेशी चांगलं शिक्षण मिळालंय नाश्त्याचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की अतिशय सुंदर अशी ट्रिप इथे आपल्या इथे एन्जॉय करता आली आणि त्यासाठी आपण सर्वांनी पालकर सरांचं, त्यांच्या कुटुंबाचं टाळ्या वाजवून स्वागत करूया.
खूप सर्व एन्जॉय केले, सगळं परिवार आनंदी आहे. त्यांच्यासोबत त्यांच्यापेक्षा जास्त आम्ही आनंद आहे. इथून सगळं आपला परिवार सर्व टेन्शन विसरून किमान आठ ते दहा तास तरी एकदम एन्जॉय केला आणि आनंद आहे. त्याबद्दल सगळ्यांना आल्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir, thank you. त्याचप्रमाणे.
माझ्या देवा फॅमिलीमध्ये आणि माझा परिवार असाच राहू द्या. ही देवाला मी परत परत म्हणजे पुन्हा पुन्हा एन्जॉय करेल. संगीता घोगरे मॅडम असतील, आपल्या जयश्री चौधरी मॅडम असतील, या दोघी जणी अशा व्यक्ती आहेत त्या कधीच त्यांनी नाचल्या नव्हत्या, पण ते यांनी इथे एवढी एन्जॉय केली आपल्यामध्ये की खूप छान पद्धतीने. जशा आपल्या वयाने सगळ्याच मोठे आहेत, पण सगळ्यांनी छान अशी एन्जॉय केली. आज खरं अक्षरशः मला एवढा आनंद होतोय आणि आनंदाचे अश्रू माझ्या डोळ्यात येतात की सगळी फॅमिली आपली अशीच एकत्र राहू द्या, ह्याच्या पुढे बी राहू द्या. जर माझ्याकडून काय चुकत असेल, माझ्याकडून.
एखादा वेळा शब्द जात असेल तर तुमच्या.
सगळ्यांनी या असेच आपण एन्जॉय पब्लिकला मॅडमला.
तुम्हाला सगळ्यांना मग मस्त. ओके, आपला आता व्लॉग हा पूर्ण तुमचे सगळे एन्जॉयमेंट आपल्या चॅनलवर येईल. सो नक्कीच मी लिंक पाठवेल ग्रुपला. काय पाठवते मी लिंक शंभर टक्के. चलो बाय बाय. काय कॅफेचं नाव काय जरा सांगा. ओके.
असं कर, थंब कर.
हा ओके. भांडी घासून, अगं भांडी घासून इथं राहा. हा या, we are going.
ए, भेटलं का?
Until then bye, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.